नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृती ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आता काम आवरले आहेत, पण आपल्याला आता गहू खुरपायचा आहे आपला. जमेल तसं थोडं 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 जायचं खुरपायचं, एक तास अर्धा तास खुरपायचं, परत घरात यायचं, परत बसायचं थोडा वेळ, परत जायचं खुरपायचं. असं थोडंच आहे आपला गहू, जास्त नाही आहे. आणि काय गवत वगैरे जास्त नाही, बारीक आहे, नुसतं असं उडवायच्या टिकले त्याच्या. मला म्हणाले होते येऊन की आम्ही येतो तुझ्यात गहू खुरपायला. मी म्हटलं नको, मला जमणार नाही. एवढे दिवस आपण आराम केला आहे आणि त्यांच्याबरोबर आपल्याला आता काही जमणार नाही. 2-3 दिवस आपापल्या पद्धतीने काम करायचं. दिवसभर जर काम केलं तर संध्याकाळी डोकं गरगरतं आणि असं वाटतं की संध्याकाळी मी उन्हातच आहे. आपण पांघरून दिवस जरी झोपलं ना तरी असं मला वाटतं अरे माझं तोंड उन्हातच आहे. म्हटलं तर माझं माझ्या पद्धतीने 2-3 दिवस जरा मला असं सावकाश सावकाश करू द्या, नंतर मग लागेल तर तुमच्याबरोबर करते, असं मी त्यांना म्हटलं. शिकार अशी करायची असते, डोळे उघडे ठेवून असं वरती तोंड करून झोपतो. हा झोप, आता कसं झोपला? मी नाही काय बोलत, झोप झोप, चालले मी, चाल नाही कॅमेरा नाहीये, बंद करते बंद करते. हा झोप. अरे नाही चालू करत, झोप नाही का? बरं नाही, ठीक आहे. भोपळ्याची भाजी आणि गवारच्या शेंगा तळल्यात, तशा पडल्यात. आता ते दारावर आहे, दारे धरतायत. आता मी त्यांना असं ते म्हणाले मला भाकरी आणि तिथंच खायला, म्हटलं ठीक आहे मी देते आता त्यांना हे जेवण. तेवढ्या लांब आहेत जेवायला द्यायला. मेथीची भाजी आणू का खायला, तोंडी लावायला? हे पाही आपली मेथीची भाजी इथं, पण त्यांना वेळ नाही, ते नको म्हणतील, उभं राहून कसतरी खातील दोन घास. पाय हे ज्वारी झाली भिजवून यांची, आता आपली राहिलेली आहे. डोईवर पाटी पाटीत भाकरी, डोईवर पाटी पाटीत दूध आहे गाईचं हो, असं काय म्हणतात ना ते गाणं. पण आता मी काय डोईवर पाटी नाही आणली, मी हातावर भाकरी आणली आणि मग यांना जेवायला. हे बघा आपलं असं भरणं चालू आहे. त्यांनी मला म्हटलं इथं जेवायला आण. चाललंय त्यांचं जेवण. अजून मी नाही जेवले, तर मला गाय पाणी पाजायच्या, बांधायच्या सावलीला. तुम्ही म्हणले हातावर आण, मी परत पण आणली, ते परत त्यांनी पाणी प्या.
जेवायचं माझं.
काठी बिटी घेऊन नका आज. आज काय बरं झालं म्हणल्यावर आराम आहे. काय बघा गालातले गालात हसत्यात, लयच खुश, अति आनंदी आनंदी आनंद. पाणी बघायला जाऊ नका, पाणी निघत नसतं.
ह्या वर्षी काय पाण्याची कमतरता नाही आपल्याला मित्रांनो.
पडेलून आणलं का बिजी का बापू?
हा नाही ना, हे काय हे दिसतं इकडून खाली, इकडचं दिसतंय भिजवलेलं.
तिकडून बिजीत आणलं.
हा हा
एकच वसात आली. झाला असता इऱ्या नाही. दाऱ्या शिरा म्हणत मी दारी धरते.
आज आहे बघा, खोटं खोटं काय काम करत नाही आपलं, जे असेल ते रिअल. आपण आयुष्यात दारच धरले नाही ती कधी, तर कसं काय धरायला जाऊ?
नाही धरायचं नाही.
मी धरायला जायची दारीन ते जायची दुसरीकडे कुठेतरी पाणी.
वसाऱ्यास काढलेत ना, वसाऱ्या म्हणून काय नाही अडचण येत.
आता ना मित्रांनो हे बघा, ही आपली कोथिंबीर पण आली चांगली. थोडीशी आपण ना कोथिंबीर आणि मी मेथी नेते आपल्याला जेवताना खायला. छान लागते बरं का कच्ची कोथिंबीर आणि मेथी जेवताना खायला. मी एकदा असंच रानामध्ये खाल्लेली, तर मला फार चव लागली त्याची. आणि मी शेपूची भाजी पण अशी खातात, ती पण छान लागते. ही पहा आपली मेथी, कोथिंबीर मवा पडला. आपण फवारणी केली कालच, अजून लहान आहे ही. मला मेथीचं काय विशेष वाटत नाही, मेथी येऊ ना तर नाही, पण मला शेपूची भाजी फार आवडते. आणि आपल्या इथं शेपू काही येत नाही, का असेल ते असेल, शेपू आवडते म्हणून येत नाही का काय. चला, आणि हे बघा, हे पण आपण भाजीपाला इकडे लावलेला आहे, शिरोळे वगैरे लावलेत. आता त्याला आपल्याला काट्या रोवून असं वेलाला वेल जाण्यासाठी करावं लागेल. एवढी घेतली आपल्याला जेवायला. गायांना वगैरे पाणी पाजून अजून बरीच कामे, मग जेवण करायचे. थोडीशी कांद्याची पात घेते जेवताना खायला. पहा आपला रानमेवा झाला आपल्याला. ह्या बघा, ह्या माझी बाळांना जेवण दिलेलं आहे, यांचं जेवण झालंय, आपणच बाकी आहोत. आणि यांचं सुद्धा खाणं पिणं झालेलं आहे. आता पाणी पिल्यावर अजून तुडुंब होतील. आज आपल्याला वाढ आलेला आहे गायांना. थांब थांब पाणी पाजते आणि सावलीला बांधते आता यांना. तो बघा कसा बसलाय तिथे डाकू लुटेरा. <laughs> संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता जेवायची वेळ झालेली म्हणून पहा सगळेजण थांबलेत. बघा बघा कसं वाट बघतोय, <laughs> जेवणासाठी वाट बघतोय. आणि ते एक दुसरं कार्टून कुठे गेले काय माहिती, ते कार्टून कुठे गेले, तिकडे असेल कुठेतरी.
आतमध्ये का? हा, त्याला जास्त भूक लागते, त्याला सहन होत नाही. हा शांत बसतो, जेवायला वाढलं ना लगेच बसत नाही, हा नुसता बसतो. याचं असं म्हणणं ब्रुनोचं, भूक यायला लागते, गरज असेल तर माझ्या समोर आणून दे. आणि तो देऊस तर तो त्याचं खातो, वाट बघतो ह्याची चाटून कधी खाली, ह्याचे पण थोडंसं राहतं ना शिल्लक, मग चाटून पुसून याची पण कटोरी संपवतो.
संपवलंय असा आरोप करते.
अशा प्रकारे माझी बाळे, माझी सोन्याची बाळे. गेला गेला गेला, आत्ता गेला आत्ता. <laughs> सुगंध आला ना ते पातेलं ओपन केल्याच्या नंतर सुगंध आला. I come here, come here, sit down.
काही कळतंय ना, मला बिलकुल बघवत नाही.
थोड्या दिवसाचा प्रश्न आहे.
टायगर आतमध्ये ना,
तोपर्यंत
टायगर आतमध्ये कसा करतो बघा.
मी मालती मॅडमच्या डोळ्यासमोर नाही आले.
हे बंडूला आगाव आहे, हा खूप दादागिरी करतो, डाकू आहे डाकू. ते लय गरीब आहे हो, तो काहीच करत नाही. हा असा करतो ना ढोंग, तो गपचूप बसत बसेल तो.
परिस्थिती आपण दोघं मिळून नीट करू.
चल बाहेर.
तुम्ही काळजी करू नका.
बाहेर चल.
घेईन मी बघून सगळं. या घरासाठी.
आलं बापरे आम्हाला जेवण.
लवकर खोलीत जा.
पहा आमचं जेवण, खुर्चीमुळे दिसत नाही. गरम आहे, गरम आहे, गरम आहे, जरा थांब. याचं काय नाहीये चालू आहे, याचं काय नाहीये. ब्रुनोचं पहा, गरम आहे जेवण, थांब ब्रुनो. आता फक्त भात केलेला आहे आणि ह्यांना पण संध्याकाळी भातच दिलेला आहे. काय मित्रांनो, दुपारी 2च्या नंतर जायचं आणि थोडंसं काम करून यायचं, 4 वाजता घरी येते. 2 तासात काय काम होणार आहे आजच्या दिवस? आता त्यांच्या आता पाणी भिजवायचं संपले, ज्वारी भिजायची, उद्या ते पण येतील, मग होईल 2 दिवसात. 2 दिवसात व्हावं असं मला वाटतं. जरा जास्त नाही ना गेलं असं शेतात का दुसऱ्या दिवशी जाऊशी वाटत नाही.
तू मला सांगणार काय चांगलं काय वाईट आहे? हे डिझाईन रिजेक्ट होणार आहे, त्याला घ्यायची असते क्रेडिट का द्यायचं?
या ना जेवायचं.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.